नमस्कार. घटना श्रीरामपूरची, श्रीरामपूर न्यायालयातली. आपण पाहिलेच असेल किंवा ऐकलं असेल किंवा वाचलं असेल. श्रीरामपूर येथील न्यायालयामध्ये एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान एका आरोपीनं भर न्यायालयामध्ये तो विटनेस बॉक्समध्ये असताना वकिलाची या गळा पकडला, त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं घडलं न्यायाधीश साहेबांसमोर. त्यावर आपण चर्चा करणार आहोत. गेल्या दशकभरातील काही गुन्हेगारी घटनांचा उहापोह करून नगरच्या एका नवीन नगरी गुन्हेगारी स्टाईलची. मी ॲडव्होकेट गणेश शेंडगे. तर आपण आज चर्चा करणार आहोत नगरी गुन्हेगारी स्टाईलची. आपण पाहिलेच असेल की देशभरात एक गाजलेली गुन्हेगारी स्टाईल म्हणजे ती बिहारी स्टाईल. महाराष्ट्रामध्ये कुठेही एक नवीन घटना घडली किंवा ऑर्गनाइज क्राईम घडला, मोठी घटना घडली की आपण पाहतो की विधिमंडळातल्या अधिवेशनामध्ये आमदार बोलतात की महाराष्ट्राचा बिहार झाला आहे. ह्या चर्चा आपण अनेकदा ऐकल्या असतील, त्यासोबत वृत्तपत्रात वाचल्याही असतील की नगर जिल्हाच नव्हे तर उभ्या महाराष्ट्रामध्ये जर कुठे वेगळी काही घटना घडली तर आपण बोलतो की महाराष्ट्र बिहार झालेला आहे. परंतु ज्या पद्धतीनं बिहारची एक गुन्हेगारी स्टाईल आहे तशाच पद्धतीने गेल्या दशकभरात किंवा त्या अगोदरच्या काळापासून एक दोन दशकाचा जर आपण नगर जिल्ह्याचा अभ्यास केला तर असं लक्षात येईल की जशी बिहारची एक बिहारी गुन्हेगारी स्टाईल आहे तशी नगरची देखील एक नगरी गुन्हेगारी स्टाईल आहे. त्या पॅटर्नबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया. तर काही घटनांचा जर थोडक्यात आढावा घ्यायचं झालं तर चांद्याचं बाल हत्याकांड असेल, त्यानंतर कोठेवाडी हत्याकांड असेल, कोपर्डीचं प्रकरण असेल, त्यानंतर जवखेडेचं तेहरी हत्याकांड असेल, खर्डा हत्याकांड असेल, सोने हत्याकांड असेल, ह्या सगळ्या, त्यानंतर केडगावचं डबल मर्डर व त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयावर झालेली हल्ल्याची घटना असेल, या सगळ्या घटनांचा जर उहापोह केला तर असं आपल्याला एक लक्षात येईल की एक नगरची वेगळी गुन्हेगारी स्टाईल उदयास यायला लागलेली आहे. आपण वाढत्या चोऱ्या, दरोडे, त्यानंतर खुनाच्या घटना, बलात्कार ह्या ज्या किंवा सांपत्तिक गुन्हे यावरून एक वेगळी गुन्हेगारी स्टाईल डेव्हलप झाली असं आपण म्हणू शकत नाही. कारण खून हे वैयक्तिक द्वेषातून होत असतात, मारामारीच्या घटनासुद्धा वैयक्तिक दोषातून होत असतात, अवैध धंदे देखील हा वेगळाच पॅटर्न आहे. त्याच्यामुळे त्या अशा घटना घडल्या आणि म्हणून एक वेगळी स्टाईल किंवा वेगळा गुन्हेगारी प्रकार डेव्हलप झाला असं आपण म्हणू शकत नाही. परंतु नगरच्या काही घटनांचा जर आपण चिकित्सकपणे अभ्यास केला तर असं आपल्या स्पष्टपणे लक्षात येईल की एक नगरची वेगळी गुन्हेगारी स्टाईल डेव्हलप झालेली आहे. ती कशा पद्धतीने झालेली आहे ह्याचा आपण एक थोडक्यात आज विचार करूया.
घटना सहा सात वर्षापूर्वीची एक तुम्हाला मी सांगतो, कदाचित त्याला एक आठ नऊ वर्ष झाली असतील, ते म्हणजे केडगावची दुहेरी हत्याकांडाची घटना. आपण पाहिलं असेल की आपण तुलना बिहारशी करतो, परंतु बिहारमध्ये आपण ऑर्गनाइज क्राईम पाहिलं असेल, खंडणी पाहि-, पाहिले असतील किंवा शस्त्रास्त्र तस्करी पाहिली असेल, शस्त्राचे कारखाने पाहिले असतील, बरोबर. परंतु आपण कधी बिहारमध्ये पाहिलं आहे का की नगरमध्ये एखाद्या आरोपीला पोलिसांनी चौकशीसाठी एखाद्या गुन्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयात आणलं आणि त्या व्यक्तीची चौकशी होऊ नये म्हणून एक जमाव येतो आणि तो जमाव एखाद्या व्यक्तीला घेऊन येण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयाची तोडफोड करतो आणि ती तोडफोड केल्यानंतर त्या व्यक्तीला घेऊन जातो. ही झाली जुनी घटना. आत्ताची जर घटना सांगायची झाली तर ती म्हणजे श्रीरामपूरची. श्रीरामपूरमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगानं मी सांगतो की आपण कधी ना कुठल्या कॉमेडी मूवीमध्ये एखाद्या न्यायालयीन वातावरणाचं विडंबन आपण पाहिलं असेल, परंतु एखाद्या विटनेस बॉक्समध्ये ज्यावेळेस वकील त्याची साक्ष घेत आहे आरोपीची, त्यावेळेस एखादा आरोपी भर न्यायालयामध्ये त्या वकिलाची गळा दाबतो, गळा मारून खुनाचा प्रयत्न करतो, अशी सगळा जो ड्रामा घडतो तो भर न्यायालयामध्ये आणि तो पण न्यायाधीश साहेबांसमोर घडतो. हे कधी आपण बिहारमध्ये पाहिलं नसेल, परंतु ते आपण नगरमध्ये पाहिलेलं आहे. यातूनच या दोन महत्त्वाच्या घटना जर धरल्या तर तुम्हाला हे निश्चित मला सांगावं असं वाटेल की एक नगरची एक नवीन गुन्हेगारी स्टाईल ही डेव्हलप झालेली आहे. म्हणजे त्याच्यामुळे आता जर आपण असं म्हणू शकत नाही बिहारची गुन्हेगारी स्टाईल आहे आणि बिहारी पद्धतीनं आपलं अधपतन होत आहे, कायदा सुव्यवस्थाच्या चिंधड्या उडलेल्या आहेत आणि महाराष्ट्राचा नगरचा बिहार झालेला आहे, असं म्हणण्यापेक्षा आता अशी वेळ येणार आहे की मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल किंवा बिहार असेल किंवा झारखंड असेल, ज्या ठिकाणी गुन्हेगारीचं प्रमाण जास्त आहे तर त्या ठिकाणी आपण आता असं म्हणावं लागेल त्यांना कधीतरी अशा काही घटना घडल्या की आमचा नगर झाला की काय. म्हणजे यातून मी नगरला बदनाम करतोय असं अजिबात म्हणणं नाही आहे, परंतु हा जर धोका आपण जर वेळीच ओळखला नाही तर भविष्यामध्ये याचे खूप मोठे दूरगामी परिणाम आपल्याला नगरकरांना भोगावे लागतील. त्यामुळे त्याच्याकडे एक आरोप किंवा एक हे करून निगेटिव्ह अँगलने न पाहता त्याचा विचार केला पाहिजे की आपली सुरक्षा किती महत्त्वाची आहे आणि ह्याला नियंत्रण कसं मिळवता येईल. दुसरा एक मुद्दा कमी जाईल ते म्हणजे नगरची गुन्हेगारी स्टाईल. जसं मी तुम्हाला सांगितलं की जे बिहारमध्ये पण ज्या गोष्टी घडलेल्या नाही की पोलीस अधीक्षक कार्यालयावरती हल्ला होऊन चौकशीला आणलेल्या व्यक्तीला घेऊन जाणं जमावाचा बळाचा वापर करून पोलिसांसमक्ष, अशी जी घटना घडली होती त्याच पद्धतीनं जशी श्रीरामपूरला घटना घडली की कोर्टामध्ये अशी जी घटना घडली, त्याच पद्धतीनं आणखी एक एक नगरी गुन्हेगारी स्टाईलच्या अनुषंगाने एक मी विश्लेषण करेल की नगरमध्ये असा एक प्रकार आहे नगर जिल्ह्यामध्ये की घटना जाते घडते वेगळी आणि त्या घटनेचा तपास होण्याच्या अनुषंगानं पब्लिकनं त्याला मदत करणं किंवा योग्य आरोपींना खऱ्या तपास करून योग्य आरोपीला आपण अटक करणं ह्या ज्या गोष्टी घडल्या पाहिजेत त्यासाठी जनतेनं सपोर्ट करण्याऐवजी त्या मूळ घटनेचा घटनेला वेगळी दिशा देऊन त्या गुन्ह्याचा तपास कसा भरकटेल किंवा मूळ आरोपी शोधण्याऐवजी पोलीस यंत्रणा कशी कन्फ्यूज होईल आणि त्याला वेगळ्या दिशेने घेऊन जाईल अशा प्रकारचा एक मॉब सायकोलॉजी पण नगर जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून डेव्हलप व्हायला लागलेली आहे. याचा देखील आपल्याला आता विचार करावा लागेल. त्यातली मी काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. ते म्हणजे समजा जवखेडे तिहेरी हत्याकांडाचा जर आपण विचार केला तर असं आपल्या लक्षात येईल की जवखेडे तिहेरी हत्याकांडामध्ये जे पोलिसांनी आता ते आरोपी नंतर निर्दोष सुटले हा भाग सोडून द्या, परंतु जे पुराव्याचा भाग आहे आरोपी कसे निर्दोष सुटले काय हा तो वेगळा पार्ट आहे, त्यात मला जायचं नाही आहे. तो सांगण्याचा मतार्थ एवढाच आहे की आरोपीचे आरोपी जे आहेत त्या घटनेतले ते घरातलेच नातेवाईक व्यक्ती होते, परंतु त्या अँगलनी पोलिसांनी तपास करण्याऐवजी त्या घटनेला हे सवर्ण व दलित असं स्वरूप जमावणं दिलं किंवा मॉब सायकोलॉजीने दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या आरोपीला पोलीस पहिल्या सात दिवसामध्ये अटक करू शकत होते त्याला अटक करण्यासाठी तब्बल दीड महिन्यांची वाट पाहावी लागली. आरोपीच्या ब्रेन मॅपिंग, लाय डिटेक्टर आणि नार्को टेस्ट ज्यावेळेस केली की त्यावेळेस त्या आरोपींचा कुटुंबातले असल्याचं निष्पन्न झालं आणि पोलिसांनी कुटुंबातल्या व्यक्तीला अटक केली. परंतु त्या दरम्यानच्या काळामध्ये की जवखेडे घटनाला एक पूर्ण महाराष्ट्र असेल, पूर्ण देशभरात एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं. अनेक संघटना तिकडे यायला लागल्या, त्याला वेगळं स्वरूप दिलं, लोकांनी वेगळ्या पद्धतीने मदत केली. परंतु त्याच्यात एक आश्चर्य असं घडत गेलं होतं की जे व्यक्ती सस्पेक्टेड आहेत, जे संशयित आहेत, ज्यांना भविष्यामध्ये अटक करण्यात आलं त्याच व्यक्तींचं सांगतून करायला राज्याचे मुख्यमंत्री, अनेक मंत्री, अनेक संघटनाचे प्रतिनिधी हे येत होते. हे कशामुळे घडलं की मॉब सायकोलॉजीनं घडलेली मूळ घटना ठेवून बाजूला ठेवून त्याला वेगळं स्वरूप दिलं. तशाच पद्धतीनं अशा अनेक घटना आपल्याला पाहता येतील की मूळ विषय बाजूला ठेवून त्याला भडकवलं जातं. जसं आपण एक आणखी उदाहरण घेऊ म्हणजे केडगावचा डबल मर्डर. केडगावचा डबल मर्डर हा मूळ जो आहे तो दोन गटामध्ये वैयक्तिक वादातून, इलेक्शनच्या वादातून झालंय ठीक आहे, आणि वैयक्तिक वाद होता ते पण त्यांची खूप दिवसापासूनचा एक वाद होता आणि त्यात राजकीय स्वरूपची पण कनेक्टिव्हिटी होती. पोटनिवडणूक झाली होती अहमदनगर महापालिकेची, त्या अनुषंगाने ती घटना घडलेली होती. परंतु त्यात मूळ घटना सोडून देऊन त्याला एक वेगळं स्वरूप देण्यात आलं. त्यातून मग राजकीय पक्षांचे अनेक गट आणि एकमेकाच्या विरोधात हे केलं. म्हणजे काही सेकंदाचा कॉल झालेला असताना म्हणजे त्या एफ आय आरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आरोपींची नावं आपण जर प्रॅक्टिकली चेक केलं तर असं लक्षात येईल की कुठल्याही व्यक्तीची नावं जर खूप जणांची नावं घ्यायची असतील तर त्याला खूप वेळ बोलणावं लागेल, एवढं आठवलं. ज्या माणूस मृत्यूच्या धाडीत आहे तो त्याच्या मुलाला फोन करून इतकी नावं सांगू शकतो का नाही? नाही सांगू शकत. म्हणजे त्यातून काय होतं की एकमाची राजकीय उणीदुणी काढण्यासाठी मूळ घटना बाजूला राहिली आणि त्याला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला की ज्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की त्यामुळे तो मृतदेह जो आहे तो अनेक वेळ त्या घटनेपर्यंत किंवा त्या घटनास्थळीच होता. एक प्रकारे ती मृतदेहाची पण विटंबना करण्यात आली, अशा घटना घडल्या. नंतर काही आरोपीलाच मॉब सायकॉलॉजी पुढे नमतं घेत लोकप्रतिनिधींना आहे का की चौकशीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात आणावं लागलं. तर त्या लोकप्रतिनिधीचा या गुन्ह्यातला सहभाग आहे की नाही आपण पाहिलं असेल की तो आढळलाच नाही आहे, म्हणजे त्यातून त्यांना क्लीन चिट मिळाली आहे पोलीस तपासामध्ये. परंतु त्या अनुषंगाने पण एक वेगळं राजकारण घडलं. म्हणजे सांगण्याचा मुद्दा एवढा, म्हणजे मला यातून कुठली राजकीय टिप्पणी करायची नाही आहे, फक्त सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की एक नगरमध्ये गुन्हेगारी ह्याच्यामध्ये एक वेगळा पॅटर्न डेव्हलप होऊ लागलेला आहे. म्हणजे मूळ घटना सोडून त्याला भडकील भडकवटायचं, त्यासोबतच जे कुठंच घडत नाही अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन काम करायचं. एखादे खून वाढले, प्रॉपर्टी ऑफेन्स वाढले तर आपण एक समजू शकतो की ते कशामुळे घडलेलं आहे. कारण गुन्हेगारी गुन्हे हे शंभर टक्के कधी संपू शकत नाही, ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती थांबणार नाही आहे. परंतु जेव्हा एखादा व्यक्ती मुवा पूर्ण सिस्टीमवरती अटॅक करतो किंवा एखादा व्यक्ती भर न्यायालयामध्येच ज्या वेळेस थेट वकिलाला मारण्यापर्यंत किंवा त्याला जीवे मारण्यापर्यंत प्रयत्न करतो, अशा ज्या काही घटना आहेत ह्या समाजामध्ये किंवा व्यवस्थेमध्ये कायदा सुव्यवस्थेचा जो एक दबाव आहे, दबाव म्हणण्यापेक्षा एक भीती जी आहे, एक धाक जो आहे तो नसल्यामुळे लोकांचं धाडस इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढतं की लोक म्हणजे कुठलीही सिस्टीम मानायला तयार नाहीये. कारण न्यायालय म्हणलं की लोकांनी आवाज न करणं किंवा त्याचा एक वेगळा रिस्पेक्ट आहे, कारण न्यायदेवता आहे त्यासमोर नमून काम करणं किंवा एक वेगळा रिस्पेक्ट आणि एक वेगळी ही आदर त्या यंत्रणेबद्दल लोकांना असायला पाहिजे आणि तो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा घटना ज्यावेळेस आरोपीकडून भर न्यायालयात घडतात त्यातून निश्चितपणे कुठेतरी लोकांच्या मनामध्ये ही व्यवस्थेबद्दलची जी भीती आहे ती कमी झाल्याचा हा परिणाम आहे. आणि अशा पद्धतीची भीती कमी ही एका दिवसात होऊ शकत नाही आहे. त्याच्यामध्ये अनेक घटना, अनेक संदर्भ, अनेक काळ हा जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे आगामी काळामध्ये नगरमध्ये हा जो काही नगरी गुन्हेगारी पॅटर्न डेव्हलप झालेला आहे तो नियंत्रणात येण्यासाठी किंवा कुठेतरी कंट्रोल राहण्यासाठी भविष्यात इथल्या नागरिकांचं जीवित व मालमत्तेचं रक्षण होण्यासाठी याच्यावर कंट्रोल करणं गरजेचं आहे. यासाठी पोलिसांना खूप ग्राउंड लेवलला जाऊन काम करावे लागणार आहे. फक्त तू किती हप्ता घेतो, मी किती हप्ता घेतो, आता करप्शन हे काही लपून राहिलेलं नाही आहे. एक प्रकारे सोशल मान्यता असं म्हणता येणार नाही, परंतु तो सिस्टीमचा भाग बनून गेलेला आहे. मग याचा अर्थ असा नाही की तुम्ही भ्रष्टाचारात इतकं गुंतून जायचं की तुमचं जे मूळ काम आहे, जे कायदा सुव्यवस्था राबण्याचा किंवा लोकांच्या मनात कायद्याची एक भीती तयार करणं, म्हणजे चांगल्या लोकांना पोलीस स्टेशनचा आदर वाटणं आणि गुन्हेगारांना त्याची भीती वाटणं, ही जी प्रक्रिया आहे ही कुठेतरी मनामध्ये अधिक रुजणं गरजेचं आहे आणि ते रुजण्यासाठी खूप ग्राउंड लेवलला जाऊन काम करावं लागणार आहे. कारण एखाद्या पीडित व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की मी जर पोलीस स्टेशनला जर गेलो तर माझ्या म्हणण्याला ऐकून घेतलं जाईल किंवा मला कुठेतरी त्याला न्याय मिळेल. पण असे न करता ते न्यायासाठी किंवा न्याय मिळण्यासाठी ज्यावेळेस नागरिकांना पैसे देण्याची वेळ येते तर ही खूप मोठी शोकांतिका ही व्यवस्थेची असं म्हणावे लागेल. आणि ज्यावेळेस पैसे घेऊन खऱ्या व्यक्तींना न्याय देण्याऐवजी चुकीच्या गोष्टी ज्यावेळेस काही यंत्रणेतले लोक करतात त्यातून लोकांचा विश्वास हा यंत्रणेबद्दल कमी होतो आणि त्यातूनच अशा ज्या घटना घडत गेल्यात आणि नगर जिल्ह्यात जी कायदा सुव्यवस्थेमध्ये एक वेगळं वातावरण आणि वेगळं चित्र तयार झालेलं आहे ते होणार नाही, हा धोका ओळखून ह्या गोष्टीचं हे करणं खूप गरजेचं आहे. आपण खूप दिवसापासून पाहिलं असेल की नगर जिल्ह्यामध्ये शस्त्रास्त्र तस्करी खूप मोठ्या प्रमाणात पूर्वी होत होती. आता आजही अनेक ठिकाणी अग्निशस्त्र म्हणजे गावठी कट्टे जे आहेत हे मध्य प्रदेश, बिहार किंवा उत्तर प्रदेश या राज्यातून आपल्याकडे येत असतात. याची खूप मोठी तस्करी चालते. म्हणजे आपण पूर्वी पांढरे पूल, नेवासा फाटा यातून ज्या काही म्हणजे कुठे तुम्ही जर एक ऑब्झर्व केलं की कुठेही दोन गटामध्ये जर वाद झाले तर त्यातून गावठी कट्ट्यांचा वापर केलाच जातो, असं सर्रास चित्र या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलेलं आहे किंवा तसं दिसतं. ते कशामुळे झालं की ज्यावेळेस शस्त्रास्त्र तस्करी नगर जिल्ह्यात खूप जोमानं धरत होत चालू होती त्यावेळेस त्याच्यावरती म्हणावं असं नियंत्रण मिळवता आलं नाही पोलीस यंत्रणेला, म्हणून हे वाढत गेलं. तसं रेती तस्करीबद्दल आपल्याला बोलता येईल की रेती तस्करी म्हणजे वाळू तस्करी. वाळू तस्करीतून अनेक प्रकारे गुन्हेगारी टोळ्या डेव्हलप झाल्या आणि त्यांना पॉलिटिकल आश्रय मिळाला, म्हणजे राजाश्रय मिळाल्यामुळे ह्या प्रवृत्ती वाढत गेल्या. म्हणजे फक्त जनतेला दोष देऊन चालणार नाहीये, तर जनतेचा इनडायरेक्टली सहभाग आहेच की अशा चुकीच्या गोष्टींना आपण एक प्रकारे आधार देतो. म्हणजे राजाश्रय जो भेटला तो पॉलिटिकल व्यक्तीकडून भेटला, अशाच पॉलिटिकल व्यक्तीला आपण जर सपोर्ट केला यातून भविष्यामध्ये आपलंच नुकसान होणार आहे. कारण अशा प्रकारच्या गुन्हेगारी टोळ्या जर वाढत गेल्या तर भविष्यात आपलं जीवित व मालमत्ता ही धोक्यात येणार आहे, मालमत्तेचं रक्षण होणार नाही आहे. आणि यासाठी देखील तितक्याच गांभीर्यतेनं विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण आता कितपत म्हणायचं की आपला बिहार झालाय तर आपला नगर झालाय का, असं कुठल्या राज्यातील किंवा कुठल्या जिल्ह्यातील दुसऱ्या व्यक्तीनं म्हणणं ही आपल्यासाठी खरं तर खूप मोठी शोकांतिका आहे. पण अशा जर घटना वाढत गेल्या आणि त्यावरती जर जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेसोबत जर लोकप्रतिनिधींना ते त्याकडे जर गांभीर्यानं पाहिलं नाही तर हे खूप वाढत जाईल आणि भविष्यात त्याचे खूप मोठे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे त्याच्याकडे खूप गांभीर्यानं पाहण्याचं गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.